ऐक ना, आज काहीतरी छान कुरकुरीत कर ना.
बोला की. करते की, पण आहे ना आपलं मधुराज रेसिपीचं पुढचं उत्पादन आपण लॉन्च केलं आहे ते म्हणजे पुश चॉपर. अतिशय देखणं हे पुश चॉपर आहे, रंग कमाल आहे. बरं, मुख्य म्हणजे भाज्या ना तुम्ही यामध्ये फटाफट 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 चिरू शकता, इतकं हे कमाल आहे आणि डिस्काउंट आहे. तर आपण या प्रॉडक्टवर सत्तावीस एप्रिलपर्यंत दहा टक्के डिस्काउंट देणार आहोत. डिस्काउंट कोड आहे मधुरा दहा. कुठे खरेदी करायचा? मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवर जाऊन खरेदी करू शकता आणि चेकआउट करताना मधुरा दहा हा डिस्काउंट कोड वापरायला विसरू नका. यामुळे ना तुमची रोजची चिराचिरीची जी कामं आहेत ना ती फटाफट होणार. म्हणजे पावभाजी करायची असेल, याच्यात कांदा टाकला, चॉप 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 केला, तो परतायला ठेवला, तो परतेपर्यंत यामध्ये बटाटा तुम्ही टाकू शकता, ढोबळी टाकू शकता, गाजर टाकू शकता. इतकं हे सोयीचं आहे. भाज्या हाताने चिरायची अजिबात गरज नाही. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी foodie मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त असा कुरकुरीत, आतमध्ये छान असा मऊ लुसलुशीत पण बाहेरून कुरकुरीत, एक तास काय दिवसभर जरी ठेवला ना तरी तो मस्त असा कुरकुरीत राहील. असा आपण इन्स्टंट वडा करणार आहोत, इन्स्टंट रवा मेदूवडा. तर सगळ्यात आधी काय करायचं, नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी foodie, सबस्क्राईब केल्यानंतर पटकन सबस्क्राईब करा. पाव कप आपण घेतोय इथे दही. बरं, दही नसेल तर दह्याच्या ठिकाणी लिंबाचा रस वगैरे असं काही घेतलं तरी चालेल, किंवा ताकाचा जरी वापर केला तरी काहीच हरकत नाही. पण हे आपलं मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप स्पूनचा सेट आहे. तितकंच नाही, आपला मस्त दणदणीत क्वालिटीचा चॉपिंग बोर्ड देखील आलेला आहे. कुठे खरेदी करायचा? Madhuraas recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता, किंवा ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी काही तुमचे प्रश्न असतील तर नंबर देते, त्या नंबरवर जाऊन संपर्क साधा आणि आमच्या कस्टमर केअरच्या ज्या ताया आहेत त्या कमाल आहेत, त्या तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतील. आता या मिश्रणाला एक फक्त आपण उकळी काढूयात. मिश्रणाला छान उकळी आली की हे मंद आचेवर करून घ्यायचं. हे ना दही सेपरेट झाल्यासारखं वाटतं, पण काही काळजी नका करू, हे असंच दिसतं कारण यामध्ये आपण खूप सारं पाणी घातलंय. यामध्ये मीठ घालायचं, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची, आलं, थोडंसं जिरं आणि कोथिंबीर, हे मिसळून घेऊयात. आणि या मिश्रणामध्ये दीड कप पाणी घेतलंय तर दीड कपच आपण रवा घालतोय. सगळा रवा ॲट अ टाइम घाला आणि मग तो आपण छान मुरवून घेऊयात, मिसळून घेऊयात. आता गॅस मात्र थोडा वाढवते. रव्याच्या अजिबात गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. अगदी तीन ते चार मिनिट या मिश्रणाचा फक्त एक संध गोळा झाला पाहिजे आणि रवा फुलला पाहिजे इतकंच आपण याला शिजवणार आहोत. अगदी सुकं फडफडीत किंवा कोरडं नाही करायचं, फक्त गोळा तयार करायचा आहे. मस्त असा एकसंध गोळा तयार झालाय बघा.
छान असं एकसंध मिश्रण झालंय. हे आता फार शिजवायचं किंवा वाफवायचं अजिबात नाहीये. गॅस बंद करूयात. आता या मिश्रणामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता, जसं की किसलेलं गाजर आहे, बारीक चिरलेली ढोबळी मिरची, पालक, मेथी. आता हे रव्याचं मिश्रण काढूयात आणि अगदी दहा मिनिटं हलकंसं थंड होईपर्यंत वाट बघूयात. आता हे मिश्रण हलकं थंड झालं, हे असं मळून मळून घ्यायचं आणि यातून छोटं पोर्शन साईज घ्यायचं. तुम्हाला किती लहान मोठे मेदूवडे हवेत त्या आकारात मेदूवडा आधी असा गोळा करा. याचे नगेट्स केले तरी, म्हणजे असं करून कटलेट नगेट केले तरी ते छान लागतं. पण आता मी मेदूवड्याचा आकार देते. मध्यभागी असा एक होल करून घ्या. That's it. बघा, हा मेदूवडा तयार. अजून एक दाखवते. आधी एक संध करा आणि मगच त्या मध्यभागी एखादं छिद्र करा, होल करा. चला आता याच प्रकारे सगळे वडे तयार करून घेते. चला आता वडे सगळे तयार आहेत. तर या प्रमाणात तुम्ही छोटे छोटे केले तर एकवीस वडे व्यवस्थित होतात. मी जरा मध्यम आकाराचे केलेत त्यामुळे सोळा झालेत. बरं, हे तळताना अगदी महत्त्वाची गोष्ट, कुठलाही वडा आपण किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ साधारण मध्यम आचेवर तळतो, पण हा वडा स्पेसिफिकली म्हणजे रव्याचा मेदूवडा असो, तांदळाचा मेदूवडा असो, हा मोठ्या आचेवर तळा. लहान आचेवर केला तर तो फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदम हायेस्ट हीटवर ठेवा. चला आता हा तळूयात. चला आता हा वडा घालूयात. तेल बघा एकदम गरम आहे आणि पुन्हा पुन्हा सांगते, मोठ्या आचेवरच तळा, म्हणजे ते छान एकसारखे तळले जातात, आतमध्ये सुकत नाहीत आणि तळताना फुटत देखील नाही. एक बाजू तळून झाले की हे उलटवायचे. वाह, बघा काय सुंदर तळले जातात. आणि दुसरी बाजू पण छान तळून घेऊयात. आता हा रवा मेदूवडा मस्त असा तळला गेला. मला फक्त हे रोटेट करावं लागतं कारण मी इंडक्शनवर तळते. इंडक्शनवर काय होतं ना, एक बाजूला मग तो रंग येतो डार्क असा, त्यामुळे असं फोर्कने एकसारखं ढवळत तळावं लागतं. बघा मस्त वडा तळला गेला. आता सगळे वडे घेऊयात. वा वा वा, सुरेख मस्त असा एकसारखा खरपूस सोनेरी रंग आलाय, क्रंच आलाय, क्या बात आहे. तर हा काढून लगेच खाणार असाल तर ताटात, नाहीतर असा जाळीवर. चला आणि आता याच प्रकारे सगळे वडे मी तळून घेते.
बघा काय सुंदर रंग आलाय, परफेक्ट असा. आणि बघा एकदम क्रंची कुरकुरीत होतात. आणि आतमध्ये पण दाखवते. आहा हा, वा वा वा, बघा मस्त असे पोकळ आहेत, छान झालेत आतमध्ये आणि बाहेरनं एकदम कुरकुरीत. वा, आता हा वडा तोडून देखील बराच वेळ झालेला आहे. बघूयात किती कुरकुरीत आहे ते. हम्म, अप्रतिम. मिरची आल्याचा कमाल चव येते वड-, वड्यांमध्ये. दह्याचा हलकासा आंबटपणा, त्यामुळे ती चव अशी परिपूर्ण होते. आहा हा, कमाल. झटकीपट होतं. अर्धा तासाच्या आत हा तयार होतो आणि पाच मिनिटाच्या आत संपतो देखील, याची गॅरंटी तुम्हाला देते. आणि कमी तेलकट होतो. नेहमीचा रेग्युलर मेदूवडा केला तर तो जास्त तेल पितो, त्या मानाने हा अगदीच कमी तेलकट होतो. recipe आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.